नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खूप सारे लेअरवाले खुसखुशीत pakatil shankarpali कसे बनवायचे ते बघणार आहे. त्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. हा मैदा चाळून घेतलेला आहे आणि इथे मैदा 2.5 कप घेतलेला आहे आणि वजनी हा 500 ग्रॅम आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चिमूटभर मीठ आणि त्यानंतर इथे बघा 1 टीस्पून इथे मी खायचा सोडा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे तूप. अर्धा कप तूप घेतलेला आहे. तूप वितळूनच घ्यायचं आहे आणि वजनी जर म्हणाल तर 125 ml हे तूप आहे. आता हे सगळं यामध्ये आपण घालून घेणार आहे आणि सगळ्या मैद्याला आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण मैद्याला सगळं तूप लावून घेतलेलं आहे आणि मूठसुद्धा छान वळते. आता यामध्ये आपण खायचा जो सोडा टाकलेला तो इथे 1 टीस्पून टाकलेला आहे आणि वजन म्हटलं तर 4 ग्रॅम आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेणार आहे. खूपही जास्त टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला रगडून मळायचं नाही, फक्त आपल्याला हे गोळा करायचा आहे याचा. बघा अशा पद्धतीने आपल्याला गोळा करत जायचा आहे. तर बघा इथे आपलं मळून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप आपल्याला रगडून मळायचं नाही, अशा पद्धतीने आपण मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला प्लॅस्टिकची पिशवी किंवा एखादा ओला रुमाल घ्यायचा, घट्ट पिळून घ्यायचा आणि तो यावरती घालायचा. आता 10 मिनिटासाठी आपण हे असंच ठेवून देणार आहे. तर इथे 1 कप पाणी घेतलं होतं, त्यामध्ये अगदी चमच्याभर पाणी उरलेलं आहे. आता आपला मैदा भिजतोय तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. आता पाकासाठी इथे बघा 2 कप साखर आणि त्यानंतर 1 कप पाणी. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 10 ते 12 केशरच्या काड्या आणि 4 वेलची इथे मी कुटून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपल्याला पाक बनवताना पाक अगदी आपल्याला 1 तारी 2 तारी अजिबात बनवायचा नाही. जसा आपण गुलाबजामला चिकट पाक बनवतो अगदी त्याच पद्धतीचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि उकळी आलेली आहे. आता आपण चेक करायचं आहे. अगदी थोडंसं मिश्रण बोटावर घ्यायचं आणि नंतर बघायचं, चिकट लागलं की समजायचं आपला पाक इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे झाकून बाजूला ठेवायचं आहे. तर बघा 10 मिनटं झालेली आहे आणि मैदा छान असा भिजलेला आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता. आता इथे घेतलेला आहे पोळीपाट. तर त्या पोळीपाटावर आपल्याला लाटायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि जाडसर आपल्याला लाटायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहे. बघा ह्या पद्धतीने लाटलं की नंतर आपल्याला याचे 4 भाग करायचे आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला 4 भाग करून घ्यायचे आहे. आता हे 4 भाग केल्यानंतर आपल्याला यावरती ठेवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आपल्याला पुन्हा हे लाटून घ्यायचं आहे. ही पद्धत आपल्याला 4 वेळा करायची आहे. आता हे पुन्हा आपण लाटून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण 4 वेळा हे कट करून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, भरपूर सारे लेअर येतात. आता ही चौथी वेळ आहे. बघा यावरती हे ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता हे 4 वेळा आपण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चौकोन करायचा आहे. या पिठाचा आपल्याला चौकोन करून घ्यायचा आणि चौकोनी आकारामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण चौकोन करून घेतलेला आहे. पीठ लूज असतं त्यामुळे पटकन असा आकार वळला जातो. आता आपण किती जाड ठेवायचं तुम्ही इथे बघू शकता. इतपत मी असं जाड ठेवलेलं आहे. जशी आपण बाजरीची भाकरी बनवतो त्यापेक्षा डबल जाड ठेवायचं आहे. आता आपण हे कट करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. चौकोन केला म्हणजे काय होतं की आपलं पीठसुद्धा वाया जात नाही आणि आपल्याला परत परत शंकरपाळे बनवायची गरज पडत नाही. बघा अशा पद्धतीने आपण कट करणार आहे. तर बघा सगळे शंकरपाळे इथे कट करून घेतलेले आहे. तुम्ही लेअर बघू शकता, अतिशय सुंदर आणि भरपूर सारे लेअर आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण 4 वेळा प्रोसेस जर केली एकावर एक ठेवून की खूप छान असे लेअर निघतात, अगदी खारीसारखे.
तर बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल आपल्याला किती गरम करायचं, खूप कडकडीत गरम करायचं नाही, अगदी थोडंसं पीठ जर टाकलं तर हलकेसे बबल यायला सुरुवात झाली पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता हलकेसे बबल येत आहेत. या पद्धतीचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि लो आणि मीडियमच्या मध्ये आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं, छान असे लेयर येतात. आता आपण जेवढं कढईत बसतील तेवढे सोडायचे आहे, खूप जास्त सोडायचे नाही, कारण हे छान असे फुगल्या जातात. आणि अजिबात याला टच करायचं नाही किंवा झाऱ्या वगैरे लावायचं नाही. तर इथे जेवढे कढईत बसतील तेवढेच सोडलेले आहे, खूप गर्दी करायची नाही. जसं जसं हे तळल्या जाईल तसं तसं हलकं हलका वजनाने ते वरती येतात. तुम्ही इथे बघू शकता, जसं जसं फुगायला लागतं तसं तसं ते वरती यायला लागतं. अजिबात आपण टच करायचं नाही. तर बघा, हळूवारपणे सगळे वरती आलेले आहे आणि आता आपल्याला झाऱ्याने हलकंसं उलटपलट करायचं आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि खूप जास्तही वर खाली करायचं नाही, हलवायचं नाही, कारण काय होतं याचे लेयर तुटू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे लेयर निघालेले आहे. जवळून तुम्हाला दाखवते, खूप छान असे लेयर आलेले आहेत. एक बॅच तळण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात, त्यामुळे छान असे लेयर निघतात आणि एकदम खुसखुशीत असे हे शंकरपाळे तयार होतात. अजून 3 ते 4 मिनिटे आपण हे असे तळून घेणार आहे, म्हणजे छान असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. म्हणजे आतपर्यंत तेल जातं आणि छान असं आतला मैदासुद्धा शिजून निघतो. तर बघा, रंग किती सुरेख आलेला आहे आणि लेयरसुद्धा खूप छान अशा पडलेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता. एक बॅच तळण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता. आता पाक जर थंड झालेला असेल तर हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊ. तर बघा, पाक हलकासा गरम आहे आणि यामध्ये आपण तळलेले हे शंकरपाळे सोडून घेणार आहे. अगदी 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे ठेवायचे आहे.
आपण दुसरी बॅच तळेपर्यंत हे आपण पाकातच ठेवणार आहे, म्हणजे छान असे हे पाक शोषून घेतात. बघा अशा पद्धतीने. आता बाकीचे राहिलेले सगळे शंकरपाळे आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले शंकरपाळे सगळे बनवून तयार झालेले आहे, खूप सुंदर झालेले आहे आणि तुम्ही लेअर बघू शकता. जसे आपण दुकानातून आणतो अगदी त्याच पद्धतीने आणि त्याच चवीचे झालेले आहे. तर बघा पाक छान असा मुरलेला आहे, अतिशय रसरशीत असे हे तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीचे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, कारण आता गौराया आलेले आहे, गणपती आलेले आहे, काही छोटे मोठे उत्सव असतात, गोड बनवावंसं वाटतं, खावंसं वाटतं, तर त्यासाठी आपण हा पदार्थ नक्कीच बनवून बघा. खूप छान आहे, चवीलासुद्धा खूप छान आहे आणि मी जे प्रमाण दिलेलं आहे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही केले तेवढे सारे शंकरपाळे तयार होतात. ह्या पद्धतीचे शंकरपाळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.